आई, लय जोरात डोकं दुखून राहिलं, लय डोकं दुखते आई.
झंडूबाम लावून देऊ काय मग? हा, झंडूबाम लावतो आणि मालिश करून देतो चांगल्यानं.
नाही आई, झंडूबाम नको लावू, लय झोमते ते चर चर, झंडूबाम नको लावू. काय म्हणते, विक्स असन तर विक्स लाव ना.
नाही ना रे, विक्स नाही आहे ना आपल्या घरी, म्हणूनच म्हटलं झंडूबाम आहे, लावून घे. हा, आणि मस्त मालिश करून देतो झंडूबाम लावून.
नाही आई, मी नाही लावत मग, मला नाही लावायची आहे. तशीच दाबून दे मग डोकं.
गण्या लावून घे ना, हा थोडीशी लावून घे, जास्त नाही लावून दे, थोडीशी लावून देतो हलक्या हातानं. बबिता, अ बबिता, काय करून राहिली? अं, काय आई, कुठं आहे म्हटलं? इकडे आहे आई, मी बेडरूम मध्ये आहे. अं, काय करून राहिली बाई बबिता इकडे? आई, गण्याचं डोकं दुखून राहिलं तर डोकं दाबून देऊन राहिले. हाव काय, घरी आल्यावर डोकं दुखते आणि तिकडे गावात खेळतं तेव्हा तर हात नाही दुखत, पाय नाही दुखत, हा तेव्हा तर डोकंही नाही दुखत, तेव्हा काहीच नाही दुखत. आणि घरी आल्यावर मग पाय दुखते आई, डोकं दुखते आई, भल्ल चालू राहते याचं.
आजी, खरंच डोकं दुखून राहिलं ना, मी काय खोटा बोलून राहिलो काय? डोकं दुखून राहिलं माय.
असं असं आहे काय? चाल मग तुला दवाखान्यात नेतो आणि इंजेक्शन द्यायला लावतो मस्त. कोणत्या दवाखान्यात न्या लागन? हा, ढोरायच्या दवाखान्यात न्या लागन काय? <laughs>
जाय आई, तूच जाय ढोराच्या दवाखान्यात, तुलाच नेवा लागते.
असं काय, मलेच नाही लागते काय ढोरायच्या दवाखान्यात? म्हणजे मी काय नाटक करून राहिली का तुझ्यावानी? हा, सकाळी चांगला राहतं आणि घरी आल्यावर बिमार पडतं.
आई, सांग ना आजीले, चुप राय म्हणा, माझ्या डोकं दुखून राहिलं. आजीले नाटकच वाटते.
नाटक असं करून राहिला तो. हा, डोकं दुखते डोकं दुखते. हा, देऊ काय तुले दहा रुपये देऊ बिस्किट गोळ्या घ्यायला? सांग मग. हा, आता तर तुझी तब्येत ठीक होते मग आत्ता जाग्यावर येतं तू.
मला नाही पाहिजे दहा रुपये.
घे ना गण्या, हा वीस रुपये घे, मॅगी पाहिजे ना तुले? हा, मॅगी बनवून देईन ना मग. जाय मस्त वीस रुपये घेऊन जाय, मॅगी घेऊन ये आणि मग मस्त मॅगी बनवून देतो तुले. हा, दोघाही जणाले.
आजी, खरंच खरंच देतं काय वीस रुपये?
<laughs> पाय हो बबिता, उठून बसला नाही हा, उठून बसला ना. आता नाही दुखत काय डोकं? हा, पैशाचं नाव ऐकल्याबरोबर हा डोकं दुखणं बंद झालं काय? हो नाही, आता तर उठूनच बसला. तुलेच जागेवर नाही येत तो, तुलेच नाही ऐकत. हा, तुलेच त्रास देते ना. आता तर सुती आणतो त्याले मी. तू मारत नाही, हात नाही उचला त्याच्यानं होतो तुले रडवते. अं, मी काय म्हणत होती बबिता, आज अं, म्हटलं घरीच आहे मी तर घरची साफसफाई करून घेऊ म्हटलं. आज आहे? आज अं, साफसफाई करायला लागते काय? हो हो, आता दोन दिवसानं संक्रांत आहे तर संक्रांतच्या पुढं पुढं करून घेऊ म्हटलं. पूर्ण घराची नाही करायची, फक्त हॉलची करून घेऊ म्हटलं.
बरं ठीक आहे, नाही करून घेऊन आता. आता संक्रांतले आपण हळदी कुंकूले बाया बोलावतो, हा लूटचा कार्यक्रम करू, तर मग थोडंसं झाड झूड झटक झुटक साफसफाई तर करा लागन ना. हो आई, लूटचाही कार्यक्रम करा लागन. नाही तर काय मग त्याच्यानं म्हटलं मी साफसफाई करतो आणि तू स्वयंपाकाले लाग. आ आता साफसफाई तर जास्त काही करणं आहे नाही, हॉलची साफसफाई करणे तर मी करून घेतो म्हटलं, आणि बाकीचे कामं पाहून घेजो मग तू आजच्या दिवस सगळे कामं करून टाकजो. ठीक आहे, नाही काही हरकत नाही, पाहतो मी स्वयंपाकाचं, बाकीचे कपडे धुणे भांडे घासणे करून घेईन ना मी, सगळे कामं करून घेतो. हो तर तेच सांगासाठी आली होती मी.
आजी दे ना मग वीस रुपये.
बरं चाल बापा चाल, देतो तुले वीस रुपये. वीस रुपये पाहिजे आणि वीस रुपये पाहिजे. पाय मग बबिता काय बनवतो स्वयंपाक तर, आणि लागून जाय कामाले. हो आई, बरं ठीक आहे मग मी आता तिकडे साफसफाईला लागतो मग. हो हो चाल ना गाण्या मग, हा वीस रुपये पाहिजे ना, चाल मग देतो, मॅगी घेऊन ये मग, आई मॅगी बनवून देते.
हा आजी.
पवन आज जातो म्हटलं गावाले, अंग पाय धुतो, जेवण खावण करतो अन चालली जातो दहाच्या एस टीनं.
आई मी कालपासून सांगून राहिलो थांबून जाय आई. हा आता सणापुढं कायले जातं गावाले? हा दोन दिवसानं संक्रांत आहे, मस्त संक्रांत गी कर अन जाजो मग गावाले, घाई कायले करून राहिली?
अरे पहिलेच तर सांगितलं होतं आ दोन दिवसासाठी येतो म्हटलं, एक दिवस रुपाच्या घरी राहीन आणि एक दिवस तुया घरी राहीन आ अन मग जाईन म्हणत होती वापस. आ सांगूनच तर आली होती. तर आता राहिली ना मी दोघाच्याही घरी, आ तिच्याही घरी राहिली तुयाही घरी राहिली. आज जातो मग, आता करतो मग आजची तयारी.
आई ठीक आहे ना, मान्य करतो मी, तू दोन दिवसासाठी आली होती, पण मी काय म्हणून राहिलो ते आलं काय लक्षात? आ आलं काय लक्षात तू या? मी म्हटलं आता दोन दिवसानं संक्रांत आहे आणि संक्रांतच्या समोर समोर तू गावाले जाशील तर मला चांगलं वाटन काय? आ आता इथंच सण करणं आली आहे तर थांबून जाय.
अरे थांबाले काही नाही आहे, पण आता तिकडे त्या बाबाचा वाका होत असन, आ डब्बा कोण बनवून देईन त्याइले? आता आली त्या दिवशीच तर मी डब्बा गिब्बा बनवून आली होती आ त्या बाबासाठी. आणि आता काय माहित काय खात असन ना काय नाही, तर का भातच बनवत असन तर.
असं बाबाचं टेन्शन आहे काय? तर एक काम करतो ना मग, हा आज जातो मी गावाले आणि घेऊन येतो बाबाले. हा मस्त बाबा इथंच करन मग सण, मग तर टेन्शन नाही आहे ना कायचं.
बाबाले तर घेऊन येशील तू, मग तिकडे गाई ढोराचा वाका नाही होणार काय? आम्ही दोघाचे दोघे जण इकडे येऊन बसू तर तिकडे गाई ढोराले सोडणं बांधणं चारा टाकणं, हा गाईचा सेन पोयटा राहते, मग कोण करन तिकडे? म्हणून म्हटलं राहू दे तू, मीच चालली जातो ना. नंदाबाई थांबूच जाय ना आता दोन तीन दिवस. पवनी म्हणून राहिला तिकडे, रुपाई म्हणून राहिली थांबून जाय आई, थांबून जाय आई. आ तसे काही येत नाही तुम्ही लय लय दिवस, आता आले माया मिशानं तुम्हाला याले भेटलं तर थांबूनच जा. नाही ना कलाबाई, जमतच नाही ना. आता आम्ही दोघे जण इकडेच राहीन तर गाई ढोराचा वाका होते ना मग तिकडे, त्याच्यानं म्हटलं राहत नाही चालली जातो. आता सण काय इथंही करणं आणि तिथंही करणं.
हो ते तर आहे म्हणा, सण तिथंही करणं इथंही करणं, पण तिथं तुम्ही काय दोघच जण राहायचा. आता इथं करा न तिथं सून आहे, पोरग आहे, आ मस्त पोरीचं घर आहे, नातीन आहे, जवई आहे, आ सगळेच आहे इथं. म्हणून म्हटलं बोलावून घ्या भाऊले. बरोबर म्हणून राहिला पवन, घेऊन ये जो रे तुझ्या बाबाले.
हो ना मामीजी, तेच म्हणून राहिलो मी आईले, थांबून जाय आई, थांबून जाय आई, लय दिवसाबाद आली आई, अन तशी तर काही येत नाही, म्हणून म्हटलं इथं सण करू मस्त अन मग जाजो बा गावाले.
हो नंदाबाई, थांबाच लागन आता. पवनी म्हणते, रुपाई म्हणून राहिली, हा मी म्हणून राहिली थांबून जा थांबून जा, तर आमचा मान नाही ठेवत काय? बरं ठीक आहे ना कलाबाई, आता इनबाई होय तुम्ही तर तुमचा तर मान ठेवाच लागन. ठीक आहे थांबतो मग, जाईन मग संक्रांत झाल्यावरच. अं, घेऊन येजो मग पवन आज बाबाले, हा चालला जाजो मग आणाले.
हो आहे, जाईन ना मी दुपारी जाईन अन घेऊन येईन.
अं, हो हो.
अमाय बाई, रुपाची सासू तर इथेही टपकली बाप्पा. पाय लचकला तरी इकडे तिकडे घुमणं चालूच आहे वाटते. एका ठिकाणी नाव नाही गमत या बुडीले. इकडे आली काय माहित कशी काय आली तर आणला संतीले कोणी. <laughs> बुडी तर बुडी, नाव सरळ नाही राहत नाही. पाय लचकला तरी घुमणं फिरणं चालूच आहे बाप्पा. नवलच वाटते मला या बुडीचं. <laughs> जाऊ दे बाप्पा, हसत नाही, नाही तर मग मलेच म्हणन कायचे दात निघून राहिले.
अव ये ना व, ये ना ये ना प्रीती, ये ना बस ना.
अं, नाही नाही मामीजी, बसा बसा, तुम्ही बसा. इकडे आली होती मी राधाच्या भेटीले.
हा काय राधाच्या भेटीला आली काय? जाय ना तर मग, घरात आहे राधा, काम करून राहिले.
अं, काही नाही, तिच्या संग काम होतं तर आली मी तिच्या भेटीले.
बरं बरं जाय ना तर मग, घरातच आहे ते, कोणतं काम होय तर सांग तिले.
अं, हो हो. काकू, झाला चहा नाश्ता?
अ, हो हो बाई, झाला ना चहा नाश्ता झाला.
अं, काकू ये जा ना घरी चहा नाश्त्याले, आलेच नाही तुम्ही. रुपाले म्हटलं आणजो तू आईले तर ती नाही नाही आणलं. पवन ये जा ना आईले घेऊन, हा दाखवून देजो घर.
ठीक आहे ना प्रीतीताई, घेऊन येईन मी आईले.
घेऊन ये नाही, ये जो, नाही तर बस म्हणशीनच येतो ताई येतो ताई. ये जो आईले घेऊन ये जा हा काकू घरी.
अ, हो हो बाई, येईन ना येईन, अंग पाय धुवून येतो मी.
अं, हो हो, ये जा ये जा. अं, ठीक आहे मग काकू. आहे ना मग काकू अजून चार पाच दिवस?
अ, हो हो बाई, हाय ना हाय, चार पाच दिवस आहे.
काय काकू चार पाच दिवस आहे म्हणता, राहा मस्त आठ पंधरा दिवस. हा लय दिवसाबाद आले, पंधरा दिवस पोराच्या घरी राहा आणि पंधरा दिवस पोरीच्या घरी राहा मस्त. हा एक महिना असाच निघून जाते तुमचा.
<laughs> एक महिना आणि तिकडे हो बाई आमचं घरदार, हा तिकडे पाहा लागते ना बेटा, नाही तर थांबलो असतो.
हो काकू ते तर आहे म्हणा, तिकडे पाहा लागते इकडे पाहा लागते, पण येत जात राहणं मस्त. हा तुम्ही तर येतच नाही, लय दिवसाबाद आले बा.
अं, याले काही नाही आहे, पण आता टाइमच नाही भेटत ना याले. येतो येतो म्हणतो पण येणंच नाही होत, कोणते ना कोणते कामं लागलेच राहते.
अं काम काय काकू जिंदगीभर करणंच आहे, हा मरेपर्यंत काम करणंच आहे, तर काय कामच करत राहू काय आणि काम करू करूच मराव काय? मस्त आता वय आहे, घुमा फिरायचं तर घुमत जा मस्त, काय ते घर न वावर घर न वावर करता.
<laughs> बरोबर आहे ना प्रीतीताई, सांगा बा आईले समजावून. <laughs> सांगा प्रीतीताई समजावून. हा आई तर आजच म्हणत होती जातो म्हणे मी गावाले, अंग पाय धुतो आणि दहाच्याच एसटीनं जातो म्हणे.
हा काय नाही नाही काकू, जाऊच नाही देत ना आम्ही, आम्ही जाऊच नाही देत. आता लय दिवसाबाद आले, मस्त संक्रांत करूनच जा.
अं, नाही हो बाई, नाही जात ना मी, आहे आता चार पाच दिवस आहे.
हो हो थांबा मग. अं, चला मग ठीक आहे काकू.
हो हो ये मग बाई. इकडे कुठं गेली होती रुपा?
कुठं नाही मावशी, पवनच्या घरी गेली होती, तिथूनच येऊन राहिली.
हा काय गेली काय तू आई गावाले?
अं, नाही ना मावशी, जावाची आहे ना, आज जाईन म्हणत होती आई. ताईले म्हटलं आजच्या दिवस थांबून जाय, हेच सांगासाठी गेली होती मी.
अं, हो हो बरोबर आहे ना, आता कायले जाऊ देतो, दोन तीन दिवसानं तर संक्रांत आहे.
हो ना मावशी, तर त्याच्यासाठी गेली होती. आता काय माहित आई काय म्हणते ना काय नाही, नाही तर करून घेईन तयारी. हाव हाव तर म्हणत होती.
हा काय थांबतो म्हणे का जातो म्हणे?
थांबतो म्हणत होती, कधी म्हणते जातो आणि कधी म्हणते थांबतो.
हा काय अर्ध अर्ध मन असन हो तू यायचं, अर्ध तिकडे मन असन अर्ध इकडे मन असन नाही?
हो तिकडे बाबाचा वाका होते ना भाकरीचा, त्याच्या आईचं मन तिकडेच आहे. जातो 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 पवन म्हणते आज काही पाठवत नाही म्हणते आईले, बाबाले बी घेऊन येतो असा म्हणून राहिला तो.
चांगला आहे ना मग, चांगला आहे, घेऊन येतो या बाबाले.
हो ना मावशी, अजून जाऊन पाहा लागन थोड्या वेळानं काय म्हणते आई तर.
हो हो जाऊन पाहिजे, आता जाऊ नको देऊ सध्यास.
अं, नाही नाही मावशी, सध्याच नाही जाऊ देत. अन तू कुठं जाऊन राहिली मावशी?
अहो मी काय आता कामधंदे झाले तर चालली होती शांताबाईच्या भेटीले. कुठं जाईन बा, शांताबाईच्या घरी चालले.
हा काय चांगलं आहे ना, जा जा भेटून ये.
हो हो आता बाबा आहे तर जा लागते बाबाच्या भेटीले, आता एक दीड महिना आहे तर मग ते जाईन जाईन म्हणून राहिले बाबा.
हा काय हो हो मावशी ये मग.
चाल मग रुपा येतो. जाय मग पटकन, तुझी सासू वाट पाहून राहिली असन घरी.
मावशी माई सासू घरी नाही आहे, माई सासू गेली पवनच्या घरी.
काय बोलतो, पवनच्या घरी गेली?
हो ना मावशी, पवनच्या घरी गेली ते, मले जायचं आहे मले जायचं आहे तर दिलं बा नेऊन.
<laughs> हा काय तू याची बुडी बी इकडे तिकडे नाचवते नाही?
हो नाही तर काय, अर्धे काम सोडून तिच्याच मागं धावा लागते आता. इकडे चालतं तिकडे नेऊन द्या, तिकडे चालतं तिकडे नेऊन द्या, नाही नेऊन दिलं तर मग बोलायला लागते, घन घन करते. म्हणून मी म्हटलं चला जायचं आहे काय तर नेऊनच देतो म्हटलं, जाऊन बसून ठेवतो तिथं.
<laughs> हा काय चांगला आहे चांगला आहे, कर मग सेवा लेकाले. चाल हो येतो.
हो बापा मी जातो घरी, कामं गिमं तसेच पडले आहे, पटापटा कामं करा लागन आता.
चल मग.
चाल बापा, पटपट साफसफाई करून घेतो अन जा लागन मग वावरात.
अमाय कायचा पसारा काढून ठेवला यायनं, अन कोणीच नाही दिसून राहिलं मले घरात. हाय का नाही आहे ह्या तर दोघी जणी को कुठं गेल्या घुमाले. शांताबाई, अ शांताबाई.
अव काय होय व, काय म्हणत आ इथंच आहे ना मी, वर पाय ना.
<laughs> काय शांताबाई, आ बाराही महिने साफसफाई चालूच राहते काय म्हटलं. आ जेव्हा पाय तेव्हा साफसफाई साफसफाई, आ अशी किती साफसफाई करत राहतं.
अव करून घ्या म्हटलं आता संक्रांतच्या पुढं पुढं थोडस झटक झुटक, आता धूळ उड आहे भिंतीवर तर झटक झुटक करून घ्या.
दिवाळीलेच तर केली हो शांताबाई साफसफाई, तरी अजून चालूच आहे साफसफाई करणं. म्हणजे काय दोन दोन महिन्यानं साफसफाई कराच लागते काय म्हटलं.
नाही हो चंद्रकला, दोन दोन महिन्यानं साफसफाई नाही करा लागत, पण आता संक्रांत आहे तर संक्रांतच्या पुढं पुढं सामोर सामोरचं करून घ्या म्हटलं, त्याच्यानं होय.
असं असं फक्त समोरची साफसफाई चालू आहे नाही? मी म्हटलं का पूर्ण घराची साफसफाई चालू आहे काय?
नाही नाही, पूर्ण घराची की नाही करत, फक्त या हॉलचीच करून राहिली. आता संक्रांत झाल्यावर म्हटलं संक्रांतच्या दिवशी लूटचा कार्यक्रम करन ना, लूट आहे, मग हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, हा मग सगळ्या जणी घरी येईन तर मग हे जाडके वाडके लागले राहते, हा धूल मिट्टी मग चांगलं नाही दिसत ना, आपल्याला शरम येते, त्याच्यानं म्हटलं झटक झुटक करून घ्या.
असं असं आलं लक्षात शांताबाई, आलं आता लक्षात.
हो तर त्याच्यानं लागली मग मी साफसफाई करायला. बबिताले म्हटलं तू स्वयंपाक घे कर आणि मी इकडलं झटक झुटक करून घेतो म्हटलं.
हा काय चांगलं आहे ना बा, चांगलं आहे. आता दोघी जणी आहे तर पटपट कामं होऊन जाते. एक जण साफसफाई करते ते एक जण घरातले कामं करते. चांगलं आहे तुमचं.
चांगलं काय चांगलंच राहावं लागते. हा आता तिले सगळे कामं तिलेच करायला लावन तर कसं होईन. हा आता घरी राहते म्हणून काय तिले सांगू काय का बाई स्वयंपाक झाल्यावर साफसफाई करणं हे करणं ते कर, नाही काय. आता ते स्वयंपाक करते तर मी म्हटलं साफसफाई करून घेतो.
बरोबर आहे ना शांताबाई, बरोबर आहे. आता एकटीच्या भरोशावर पाहान तर घरचे कामं होईन काय? हा स्वयंपाक पाणी करणं आहे, हे करणं आहे, ते करणं आहे, आणि घरचे कामं काय कमी निघते काय? भांडे घासा, घर झाडा, स्वयंपाक बनवा, पोळ्या टाका, भात बनवा, हा पूर्ण दिवसच कामात जाते.
नाही तर काय हो, घरचे कामं काय कमी निघते काय, लय कामं करा लागते ना घरचे बी. आणि बाकीचे म्हणते का घरी राहतान काय करता, घरी राहतान काय करता, एक दिवस घरी राहून कामं करून पाच जा म्हणा तेव्हा समजन नाही.
नाही तर काय मग शांताबाई?
बस ना चंद्रकला.
काय बा तू काम करतं, साफसफाई करतं आणि मले बसायला लावतं. मी नाही बसत आता, मी बी मस्त घरी जातो आणि मी साफसफाई करतो.
असं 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 आहे काय, म्हणजे मी साफसफाई करन आणि तू बसून राहीन तर तुया टाइमपास होईन नाही. हुशार आहे ना तशी तू, हुशार आहे.
मग शांताबाई हुशारच राहायला लागते, बरोबर नाही आहे काय? हा तू आता साफसफाई करशील आणि मी काय तुला गोष्टी सांगू काय, असं झालं शांताबाई, तसं झालं शांताबाई. हा मग मी मस्त घरी जातो आणि मी माझ्या घरचे कामं करतो. येईन मग माझ्या कामं झाल्यावर, हा येईन ना मग तुझ्या भेटीले.
अव बस ना आता, आली तर बस ना, हा बस पाच दहा मिनिट बस, मस्त चहा घे पे आणि जाजो मग.
राहू दे ना आता, काय चहा बनवायला लावतो, अशीच आली होती मी, कामं गिमं झाले तर चला म्हटलं बाबाच्या भेटीले, तुया भेटीले आली मी.
बस ना तर बस ना आता आली तर, तसंही काय म्हणते बाबासाठी चहा बनवाच लागते.
चहाचा टाइम झालाच आहे आता बाबाचा, म्हणून म्हटलं बस. हा चहा घे घे अन जाजो मग.
<laughs> काय शांताबाई, बिनफालतू आली मग आता मी. हा कामाच्या वेळेसच आली.
अमाय आता दहा मिनिट बसीन तर दहा मिनिटात काय बिघडून राहिलं? हा बस ना बस, काही नाही होत.
नाही हो, पण आता तू साफसफाई करून राहिली होती ना, आणि आता मी आली तर तूही बसून राहिली, तूही कामं थांबून राहिले म्हणून म्हटलं.
हा बस ना, दहा मिनिटाची गोष्ट आहे, बसले काले बस.
<laughs> बस बस म्हणता आणि दहा मिनिट म्हणता म्हणता पंधरा मिनिट वीस मिनिट होऊन जाते.
हा हो झाले, होईन तर हो दे. बस बरं बस तू, मी बबिताले चहा ठेवाले सांगतो.
बरं.
बबिता, अ बाई बबिता, चहा बनव बरं, चार कप बनव.